आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
आबासाहेबांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून आमच्या देव या सांगोल तालुक्यात जनसामान्य माणसांचा देव मानसून सगळ्यांना चांगलं मानून असा माणूस स्वर्गीय आबासाहेब होते, ते होऊन गेले. मी प्राध्यापक RY Ghutugade काल झालेल्या राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला आणि आमच्या जनसामान्य माणसातील जी धोत्रवाली होती, जी टोपीवाली होती आणि जे काय मेंढर राखणारी, जर्शी गाय हे करणारी, काय व्यावसायिक ह्यांनी आमच्याजवळ आले. आल्यानंतर ती लोक खरंच अक्षरशः म्हणजे ढसा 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 रडायला लागली. त्यावेळेला आम्हाला फार भावनिक, रात्री आम्ही काल जेवलो नाही आणि भावनिक होऊन आम्ही उपाशी झोपी गेलो. खरं तर आपल्या या सांगोला तालुक्यामध्ये आबासाहेबांचा विचार राहिलेत का? आबासाहेबांचा विचार का काही पैशासाठी तो विचार बाजूला सारलाय, ही परिस्थिती सांगोला तालुक्यामध्ये निर्माण झाली. खरं तर असं व्हायला नाही पाहिजे, अशी परिस्थिती निर्माण झाली. पण आबासाहेबाचा विचार असणारा कार्यकर्ता, ज्या कार्यकर्त्यांनी पक्ष सोडून दुसरीकडे गेलेले आहेत त्यांना नगरपालिका हद्दीतील ग्रामीण माणसातील इथून पुढं ते मतदान करणार नाहीत. आज रामचंद्र घुटुगडे आहे, सचिन महांकाळ आहे, मी RY Ghutugade आहे. एक आम्ही आक्रोश नाही, पण विचार काय आहे आबासाहेबांना? अहो, मुख्यमंत्री पदाची ऑफर असताना ज्या माणसानं पक्ष सोडला नाही, ज्या माणसाला मंत्रीपद होतं तरी सुद्धा कुणाच्या चार पैशाच्या अभिलाषापाठी ज्या माणसानं पक्ष सोडला नाही, आज त्याच माणसाला नगराध्यक्ष सापडत नाहीये, नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार नाही, दुसऱ्या पक्षावर लढतो. ह्याच्यापेक्षा आबासाहेबांना काय आदरांजली कशी वाहिली आपण नाहीये. म्हणून आज मी सांगतो, आबासाहेबांचं एक वाक्य मला आठवलं, माझ्यानंतर शेकाप पक्ष नाही राहिला तर माझा 55 वर्ष मी कशासाठी लढलो?
फार वाईट परिस्थिती आहे. आज एक पक्ष म्हणून आम्ही नाही बोलत, आम्हाला ही बोलायला शिकवलं कोणी? आबासाहेबांनी शिकवलं. आम्हाला नेता केलं कोणी? आबासाहेबांनी केलं. पण आबासाहेबांच्या नंतर आपण हे बोलतच नसू तर आजपर्यंत आम्ही काय केलं? आम्ही कशासाठी जगलो? आमची मेंढरं कशासाठी इकली? गुरं कशासाठी इकली? शेतातलं मका जी पोती थैली लागली होती आबासाहेबांनी निवडून देण्यासाठी, ते आम्ही कशासाठी विकली ही जनता विचारत आहे. अरे तुम्ही थोड्या पैशासाठी एखाद्या प्रस्थापितांनी तुम्ही तुमच्यावर प्रेशर केलं म्हणून तुम्ही पक्ष सोडून जायचं नाही. सांगोल्यातील जनता ही स्वाभिमानी आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये नेता जर विकला गेला असल पण जनता विकली जाणार नाही. जनतेसमोर आम्ही सर्व टीम आमची जनतेला आधार देण्यासाठी तुमच्या घरादारामध्ये आम्ही जाऊ, तुम्हाला सांगू आम्ही काही नेता म्हणून नाही, पण साधा तुमच्यातला सालगडी म्हणून आम्ही तुमच्या दारात येऊ.
सर, आतापर्यंत अनेक पक्षांनी एकमेकाशी युती केली, मग शेतकरी कामगार पक्षानं इतर पक्षाची युती केली म्हणून यात बिघडलं कुठं?
अहो, शेतकरी शेकाप हा पक्ष असा होता,
त्यांचे चिन्ह उभा करायला.
त्यांच्या चिन्हावर उभा करायला पाहिजे होता. आम्हाला युतीचं आम्हाला हे नाही, कोण कोणाबरोबर युती करू शकतं, पण शेतकरी कामगार पक्षाच्या चिन्हावरती जर नगराध्यक्ष उभा राहिला असता तर आम्ही स्वतः प्रचार केला असता, प्रचारात उतरलो असतो. पण आज विषय काय झाला, फार वेगळा झाला, दयनीय अवस्था झाली. शेतकरी कामगार पक्षाला नेतृत्वाचा अभाव झाला आणि पुन्हा आबासाहेबांची आठवण आम्हाला झाली.
तुम्ही विचारा प्रश्न.
मी सोलापूर जिल्हा स्वराज्य पक्ष जिल्हा उपाध्यक्ष सचिन महाकाळ, माझं गाव वासुद आहे. पण आपल्या सांगोल्याच्या नगरपालिकेच्या जे इलेक्शनामध्ये जी गदारोळ चालवलेला आहे सर्व पक्षांचा, इकडले तिकडं, तिकडले इकडं, पण मोठे पक्ष पण छोट्या पक्षाबरोबर युती करायला लागलेत आजकाल. तर जनतेच्या मनात सुद्धा एक संभ्रम असा तयार झाला आहे की आपण कुणाच्या पाठीमागं जायचं, कुणाकडे जायचं आपले प्रश्न घेऊन. आपल्या सांगोला तालुक्यातला दुष्काळ हे अजूनच पुढं असं येणार आहे का? ह्या गोष्टीवरती काही लोक आमच्यापर्यंत यायला लागलेत, खंत व्यक्त करायला लागलेत. त्याबद्दल आम्ही न्यू राष्ट्रीय समाज पक्ष आणि स्वराज्य पक्ष हे दोन्ही पक्ष एकत्रित येऊन इथून पुढं समाजापुढं आम्ही अग्रेसर राहू, समाजाचे काम करायला हे करायला.
स्वराज्य सैन्याचं जनतेला काय आव्हान असेल?
जनतेला एवढंच आव्हान आहे की आपली कुठलीही कामं असो, काहीही असो, काहीही अडचणी असो, न्यू राष्ट्रीय समाज पक्ष आणि स्वराज्य पक्ष त्यांच्यासाठी कटिबद्ध राहील.
तुम्ही आता कोणाला पाठिंबा वगैरे देणार आहे का येणाऱ्या निवडणुकीत?
आता सध्या तर आम्ही कोणाच्याही पाठीमागे नाही. जे बी आहे न्यू राष्ट्रीय समाज पक्ष आणि स्वराज्य पक्ष.
नमस्कार, मी इंजिनियर रामचंद्र गुटुगडे, प्रदेशाध्यक्ष, न्यू राष्ट्रीय समाज पार्टी. आमच्या पक्षाने लोकसभा लढवली, विधानसभा लढवली, पण कुणाच्याही दबावाला बळी न पडता आम्ही आमचे चिन्ह घेऊन आम्ही मैदानात उतरलो. भले आमचे पक्ष छोटा असेल, पण आता जी काही काल घडामोड झाली त्याबद्दल मला थोडंसं वाईट वाटलं की की कुणी कुणाच्याही दबावाला बळी न पडता फ्री अँड फ्रँक म्हणजे स्वतंत्र विचारानं हे व्हायला पाहिजे होतं. इथं कुठंतरी भारतीय जनता पार्टीचं दबावाचं राजकारण मला आढळून येत आहे, तर हे लोकशाहीला घातक आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला स्वतंत्र दिलेलं आहे की त्यांनी त्या त्या निवडणुका व्यवस्थित लढाव्या, पण एखाद्या पक्षावर ती आघात करणं, एखाद्याचे उमेदवार इकडून तिकडं नेणं, ही मला वाटते की लोकशाही नाही. हे मला वाटतं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे काही त्यांना अपेक्षा होती की लोकशाही कशी चालली पाहिजे, ते पद्धतीनं मला वाटतं की सांगोल्याचं राजकारण एक वेगळ्या वळणावर जात आहे. तर हे लोकांना काही पटत नाही, त्यामुळं इथनं पुढंही असं घडू नये एवढीच माझी एक कळकळीची विनंती आहे की प्रत्येकानं थोडंसं आपला स्वार्थ बाजूला ठेवून जनतेचे भावना काय आहेत, जनता कशा पद्धतीनं विश्वास ठेवून एखाद्याला निवडून देते, एखाद्याशी प्रेम करते आणि तो व्यक्ती एका जनतेला न विश्वास घेता जर एखादा निर्णय घेत असेल ऑन the spot, तर ह्याला म्हणजे लोकमान्यता म्हणता येणार नाही. हे असं घडायला नाही पाहिजे. एवढी सर्व तालुक्यातल्या जाणत्या नेतृत्वाने काळजी घ्यावी, सर्व पक्षीय नेतृत्वाने काळजी घ्यावी. उमेदवार न फोडता एक फ्री अँड फ्रँक राजकारण व्हावं एवढीच इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
न्यू राष्ट्रीय समाज पार्टीची काय भूमिका राहील पुढं निवडणुकीसंदर्भात?
आम्ही आता नगराध्यक्ष पदासाठी अर्ज भरलेला आहे. आमच्या पद्धतीनं आम्ही अर्ज काढत नाही, तुम्हाला माहिती आहे. लोकसभेला भरला काढत नाही, विधानसभेला भरला काढत नाही, आता भरलाय काढत नाही. आमच्याकडे मॅनेजमेंटचं राजकारण नसतं.
पाठिंबा असेल कोणाला?
नाही नाही, आम्ही कुणालाही पाठिंबा वगैरे काही देत नाही, स्वतंत्र आहे.
स्वतंत्र.
कारण कसं आहे, पैशापेक्षा तत्व आम्हाला वेळ लागेल सत्य आमचं हे व्हायला.
काही कालावधी जाईल, पण लोकांच्या मनात आमच्याबद्दल जी प्रतिमा आहे ती कंटिन्यू राहावी. तत्वाला आम्ही कधीही हे करत नाही. आबासाहेबांना मुख्यमंत्री पदाची ऑफर असताना ती व्यक्तिमत्व कुठं गेलं नाही. आम्ही तर छाटछूट कार्यकर्ते हो, मग आम्ही छोट्या छोट्या पदासाठी असं वागणार नाही, आम्ही स्वतंत्र लढणार.
एकनिष्ठ. Thank you.